राज्य विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महाराष्ट्रात. छत्रपती संभाजीनगर, खारघर आणि शिवाजी पार्क इथं घेणार सभा. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी देखील महाराष्ट्र दौऱ्यावर. शरद पवार यांच्या पुणे जिल्ह्यात सभा, तर उद्धव ठाकरे यांच्या कन्नड आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सभा. डोमिनिका या देशाचा सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्कार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिला जाणार. नवी दिल्ली इथं आजपासून 43वा भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळा. 2047मधील विकसित भारत ही यंदाच्या मेळाव्याची संकल्पना. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या तिसऱ्या T20 cricket सामन्यात दक्षिण आफ्रिकेला नमवत भारताची मालिकेत 2-1 आघाडी. आणि दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी विजांचा कडकडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता.